नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथील मशीन ऊसतोड सुरू असताना अचानक विद्युत भारित तारेला स्पर्श झाल्याने उडालेल्या ठिणगीत येथील आठ एकरातील ऊस जळाल्याची घटना शनिवारी दुपारी बाराच्या सुमारास घडली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मलिकवाड येथे सकाळी ऊसतोड सुरू असताना विद्युत पुरवठा खंडित झाला होता. मात्र अचानक बारा वाजण्याच्या सुमारास विद्युत विद्युत पुरवठा सुरू होताच विद्युत भारित तारेला स्पर्श झाल्याने उडालेल्या ठिणगीने रौद्ररूप धारण करत सुमारे आठ एकरातील ऊसाला घेरले. प्रारंभी सौम्य रूपात लागलेल्या आगीने वाऱ्याच्या प्रवाहाबरोबर रौद्ररूप धारण केल्याने नुकसानीला सामोरे जावे लागले. यामध्ये संजय पाटील, शंकर खोत, बाळासाहेब पाटील, मोहसेन अपराज, सदाशिव शिरोळे, महादेव शिरोळे, संजय खोत, सुभाष शिरोळे आदी शेतकऱ्यांच्या शेतातील सुमारे आठ एकरावरील ऊस आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. यामुळे लाखो रुपयांचे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.